मित्रांनो, हे दृश्य जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बीड या ठिकाणचं आहे आणि आजच्या मोर्चासाठी लोक जे आहेत या ठिकाणी एकत्रित येत आहेत आणि याच ठिकाणाहून जो आहे मोर्चा निघणार आहे. मित्रांनो, अ, पाहू शकता या ठिकाणी फक्त बीड जिल्ह्यातूनच नाही तर वेगवेगळ्या अ, जे आहे अ, जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी न्यायासाठी एकत्रित आले आहे. अ, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. वाल्मिक कराड यांच्या आर्थिक व्यवहार व संपत्तीची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात आरोपी फाशी देण्यात यावी. अशा वेगवेगळ्या मागण्या ज्या आहे या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि पाहू शकता, काळे झेंडे, काळे कपडे, काळ्या रिबिन्स, काळ्या साड्या लोकांनी म्हणजे या ठिकाणी निषेध व्यक्त केलाय. अ, दुसरा महाराष्ट्रात जे संतोष देशमुख सोबत झालं ते महाराष्ट्रात कधीच कोणासोबत होऊ नये पुन्हा, यासाठी हा मोर्चा आहे. आणि संतोष देशमुखाच्या कुटुंबाला, ते त्यांचं कुटुंब नाही, ते आता आपलं कुटुंब आहे. न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा आहे आणि सर्व लोक रस्त्यावर उतरले आहेत. धन्यवाद.